रामकृष्ण हरी मंडळी. सासूबाई, आज काय बनवायचं?
चल उकडीचे मोदक करूया.
चला.
उकडीचे मोदक करण्यासाठी तांदळाची पिठी घेतलेली आहे, पण तांदूळ पहिले स्वच्छ धुतले आणि फॅन खाली वाळवले आणि नंतर घरघंटीमधून दळून आणलेले आहे, जेणेकरून ते बारीक त्याचं पीठ येणार.
आणि मी मैद्याच्या चाळणीने चाळून पण घेतलं. आणि घरी करायला वेळ नसेल तर मोदकाची पिठी आरामात मार्केटला मिळते, ती पण आपण आणू शकतो. आणि इथे मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे, याने पण मोदक छान होतात. आणि शेवटी प्युअर तांदूळ, पण हा जर घरात नसेल तर आपण आंबेमोहर वापरू शकतो, याने मोदक चिकट पण नाही होणार आणि चिरणार पण नाही. पहिले आम्ही सारण करून घेतो. कढई गरम करून त्यामध्ये 1 ते 2 चमचा साजूक तूप टाकतोय. साजूक तुपाने चव छान लागते, नाहीतर ओल्या नारळाला पहिलेच तेल असतं. इथे 2 नारळ खाऊन घेतले आणि त्याचा चव 2.5 वाट्या भरला. आता 2.5 वाट्यासाठी 1.25 ते 1.5 वाटी आपण गूळ घालतोय. गोड आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. आता गूळ आणि खोबरं एकजीव होईपर्यंत परतून घेणार. पहिले गुळाला थोडंसं पाणी सुटतं. आता आवडीनुसार यामध्ये काजू, बदाम, मनुकेही टाकू शकतो, पण आम्ही ओरिजिनल चव ठेवली. आता यामध्ये 2 ते 3 चमचे खसखस, खसखसनी अप्रतिम चव लागते. यामध्ये आता व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आणि सारण खूप सैल पण नाही ठेवायचं आणि खूप कोरडं पण नाही होऊ द्यायचं, कारण ते जास्त कोरडं झालं की कडक होणार. आता जवळजवळ सारण होतच आलेले आहे. आता यामध्ये टाकते 1 चमचा विलायची पावडर. आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, विलायची पावडर शेवट टाकली की त्याचा सुगंध आणि चव पण छान लागते. इथे सारण तयार झालं. आता उकड करून घेतो.
ह्या वाटीने मी पिठी मोजून घेतली आणि ह्याच वाटीने पाणी मोजून घेते. तर 2 वाटी मी पिठी घेतली तर 2 वाटीच पाणी घेते. यामध्ये आता मीठ घालते मी. उकड मऊ होण्यासाठी आणि त्याची छान चव लागण्यासाठी मी यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालते. पाण्याला उकळी आलेली, मी आता त्यामध्ये पिठी टाकून घेते.
उकड काढण्यासाठी आपण 2 वाटी तांदळाची पिठी आणि 2 वाट्या पाणी घेतलेले आहे, पण कधी कधी तांदूळनुसार पाणी कमी जास्त होऊ शकतं. अशा वेळेस पीठ मळताना पाण्याचा हात लावायचा आणि मऊसूत पीठ मळून घ्यायचं.
मंद आचेवर मी हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे.
ही पिठी आपल्याला 15 मिनिटं वाफळून घ्यायची आहे. मी आता झाकण ठेवते आणि गॅस बंद करते आणि 15 मिनिटांसाठी ठेवते.
व्यवस्थित उकड झालेली आहे. आता मी एका परातीत काढून घेते. बऱ्याच वेळा काय होतं, आपण तांदळाची पिठी घेतो आणि उकडीचे मोदक करतो, त्यामुळे काय होतं ते खाताना लुसलुशीत असे मऊसूत लागत नाही आणि कळ्या पाडताना मोदक चिरतो. असं होऊ नये त्यासाठी तांदूळ स्वच्छ धुवायचा, तो घरातच फॅनखाली वाळवायचा आणि नंतर गिरणीतून त्याची बारीक पिठी करून आणायची. मग बघा आपले उकडीचे मोदक कसे होतात. तर मी स्मॅशरने याचे सगळे गोळे फोडून घेतलेले आणि त्यामुळे छान मऊ पीठ होतंय. आता पाण्याचा हात लावून मी पीठ व्यवस्थित मऊ करून घेतलेले आहे आणि आपल्याला खूप घट्ट नाही ठेवायचं, थोडंसं सैलच ठेवायचं आहे, जेणेकरून कळ्या पाडताना ते चिरत नाही. पीठ अगदी व्यवस्थित मऊ झालं आहे. बोटाने गोल गोल फिरवत याची वाटी तयार करून घ्यायची आहे.
आता मधला भाग आपल्याला थोडासा जाडसर ठेवायचा आहे आणि कड आपल्याला अशी पातळ करत चालायची आहे. मधला भाग पातळ करून घेते आता.
आणि अशा प्रकारे आपल्याला खालपर्यंत कळी पाडून घ्यायची आहे. मध्ये एक बोट ठेवा आणि दोन बोटांनी अशी कळी पाडून घ्या. मोदकाला जर कळ्या छान पडायच्या असतील तर पीठ तोपर्यंत मळा जोपर्यंत ते मऊसूत होत नाही. आपण बघू शकता अतिशय सुंदर अशा कळ्या पडलेल्या आहे, जेणेकरून आपला मोदक सुबक आणि सुंदर दिसणार.
आता यामध्ये आपल्याला भरगच्च सारण भरून घ्यायचं आहे, जेणेकरून मोदक खाताना अगदी छान लागणार. सारण मी आता व्यवस्थित त्यामध्ये दाबून घेते, म्हणजे ते जास्त बसणार. आणि नाजूक हाताने आपल्याला ह्या कळ्या अशा वरच्या दिशेने घेऊन जायचे आहे.
आवडला का मोदक? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आणि आपण आता तूप लावून घेतोय, म्हणजे मोदक आपले व्यवस्थित निघणार.
चाळणीमध्ये आपण केळीचं पान पण टाकू शकतो, पण माझ्याकडे आता नाही आहे. आता मोदक उकडण्यासाठी मी आज चाळणीमध्ये ठेवते. बाजूला पातेल्यामध्ये गॅसवर मी पाणी उकळायला ठेवलेले आहे. आता त्यावर चाळणी ठेवते आणि चाळणीवर एक झाकण आणि 20 मिनिटं आपल्याला उकडून घ्यायचे आहे. गॅसनुसार कमी जास्त वेळ लागू शकतो. तर मोदक शिजले की नाही हे ओळखण्यासाठी एखाद्या सुरी किंवा चमच्याने हळूच मोदक वर करायचा.
चाळणीपासून मोदक सुटला की शिजले आणि हे लगेच आपल्याला काढून घ्यायचे. हाताला भाजू नये म्हणून मी थंड पाण्यात बोट बुडवते आणि नंतर मोदक काढून घेते. जास्त वेळ ठेवले की ते चिकट होणार, कारण राईस असल्यामुळे तो लगेच चिकट होतो. अतिशय मऊसूत आणि कळीदार आपले मोदक झालेले. मी एक तोडून दाखवते. आता उकडीचा मोदक वाटीमध्ये ठेवून त्यावर मस्त साजूक तुपाची धार. कसे वाटले उकडीचे मोदक कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.